नमस्कार, Gargi's Collection मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण सगळेच व्हिडिओ हळदी कुंकाला वाण म्हणून देण्यासाठीचे काय पॅटर्न आहेत ते बघतोय. ह्यूज स्टॉक आहे, प्रत्येक पॅटर्न मध्ये भरपूर स्टॉक रेडीमध्ये आहे. आपण आता पॅटर्न बघूया काय आहे तो. आपण स्टॉक बघितलाच आहे. आता मी थोड्याशा ह्या प्रिंट पसरून दाखवल्या आहेत, पण असॉर्टेड सगळ्या प्रिंट्स असणार आहेत आणि खूप वेगवेगळ्या प्रिंट आहेत. त्यामुळे जर तुमची बल्कमध्येही ऑर्डर असेल तर आम्ही मिक्स करून तुम्हाला हा स्टॉक देऊ, पण प्रत्येक प्रिंट युनिक आहे आणि कापड बेस्टच वापरलेलं आहे. हे बघा, मी पॅटर्न दाखवते बघा, म्हणजे पिशवीमध्ये पेक्षा उघडल्यावरती पण खूप छान दिसतंय बघा. अशा प्रत्येक पीस वेगळा आहे. पॅटर्न बघा, एक जस्ट पाऊच असा आहे, एक झिपचं कंपार्टमेंट दिलेलं आहे आणि साईज जवळजवळ 25 बाय 14 सेंटीमीटर आहे. यावरचं हे फॅब्रिक खूप छान यूज केलेलं आहे आम्ही. प्रत्येक पॅटर्न वेगळा आहे बघा, पण एकदम क्लासी लुक आहे, एकदम छान फॅब्रिक यूज केलेलं आहे. प्रत्येकावरती नजर टाका, खूपच छान आहेत आणि जवळजवळ 3000-4000 पीसेस रेडीमध्ये आहेत. त्यामुळे तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी असेल हळदी कुंकाला वाण म्हणून देण्यासाठी तर ती तुम्ही ऑर्डर करू शकता आणि रेडी स्टॉक आहे, तोही मी सुरुवातीला दाखवलाय. आणि हे बेस्ट पाउचेस आहेत, क्लासी आहेत आणि याचा यूज चांगला आहे. ही पण प्रिंट बघा, मी एक उघडून दाखवते. खूप प्रिंट अशा छान छान आहेत, पण सगळ्या मिक्स प्रिंट येणार एवढं लक्षात ठेवा, कारण प्रत्येक प्रिंटचा फोटो काढणं पण शक्य नाहीये, त्यामुळे मिक्स प्रिंट अशा येतील. हे बघा, खूप खूप आहेत, छोटे छोटे प्रिंट आहेत आणि हे कापड खूप चांगल्यातलं कापड यूज केलेलं आहे. वाण म्हणून देण्यासाठी एकदम युनिक प्रकार होणार आहे. म्हणजे पाऊच आणि त्याचा यूज होणार आहे, एकदम छोटा पाऊच नाहीये. अशा बऱ्याच प्रिंट्स आहेत बघा. काही फोटो जर असतील तर ते मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवेनच, पण चॉईस नाही, ह्यामध्ये मिक्स सगळ्या प्रिंट येतील.